आपल्या नावासमोर असलेला विशिष्ट क्रमांक आणि आधार क्रमांक घेऊन आपले सरकार सेवा केंद्रात जावं किंवा के विशिष्ट क्रमांकाच्या आधारावर तुमच्या कर्ज खात्यात दर्शवण्यात आलेली थकीत रक्कम मान्य असल्यास त्यास तुमची संमती द्यावी आणि आधार प्रमाणीकरण करावे असं करताच नियमानुसार कर्जमुक्तीची रक्कम पोर्टलद्वारे निश्चित केली जाईल आणि ती थेट तुमच्या कर्ज खात्यात वर्ग होईल जर तुमच्या कर्ज खात्यामध्ये दर्शवलेली रक्कम किंवा तुमचा आधार क्रमांक आपणास मान्य नसेल तर पोर्टल वर आपोआप तक्रार दाखल होईल मात्र यासाठी तुमचा अचूक आधार क्रमांक देऊन प्रमाणीकरण करून घ्यावे आता तुमची तक्रार जिल्हास्तरीय समितीकडे गेली याबाबत समिती अंतिम निर्णय घेईल त्यानुसार कर्जमुक्तीची रक्कम नियमानुसार निश्चित होईल बँकांकडे आधार क्रमांक उपलब्ध असलेल्या कर्ज खात्यांची प्रथम यादी मार्च महिन्यात प्रसिद्ध होईल त्यानंतर राहिलेल्या कर्ज खात्यांच्या याद्या एप्रिल आणि मे महिन्यात वेळोवेळी प्रसिद्ध होतील तुमच्याकडे एकापेक्षा जास्त कर्ज खाते असल्यास तुमचे नाव ज्या वेळी यादीत येईल त्या प्रत्येक वेळी तुम्ही आपले सरकार सेवा केंद्रावर जाऊन आधार प्रमाणीकरण करावं बँकांकडून सर्व कर्ज खात्यांची माहिती प्राप्त झाल्यानंतर तुमच्या गावातील सर्व लाभार्थी शेतकऱ्यांची लाभ रकमेसह कर्ज खात्यांची अंतिम यादी तुमच्या गावातील चावडीवर प्रसिद्ध करण्यात येईल आणि तुम्हाला कर्जमुक्ती प्रमाणपत्र देण्यात येईल तर अशा प्रकारे ही महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना शेतकऱ्यांना कर्जमुक्त करणार आहे कर्जमुक्त शेतकरी चिंतामुक्त शेतकरी